जुन्नर एकशे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये पोस्टल मतदानाची सॉरी जुन्नर एकशे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आपण पाठीमागं तो पाहतो. प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथं एखादा जर उमेदवार किंवा कार्यकर्ता जर काही दुखापत झाली किंवा काही झालं तर पाठीमागं सुद्धा ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी योग्य पद्धतीने बंदोबस्त केलेला आहे. कोणालाही मोबाईल आतमध्ये न्यायला परवानगी नाही, परंतु यावेळेस जास्त प्रमाणामध्ये पोलिसांनी किंवा निवडणूक आयोगाने शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक नाराजी व्यक्त करतायत. बातमीदारांना सुद्धा एका ठिकाणी बसवलेलं आहे. वास्तविक काही बातमीदारांना आतमध्ये जाऊन द्यायला पाहिजे होतं. आतमध्ये नेमकं काय चाललंय हे समजायला अपेक्षित होतं, परंतु यावेळेस निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने अतिशय कडेकोट बंदोबस्त ठेवले. आपल्यासोबत dysp रवींद्र चौधर आहेत. चौधर सर, काय सांगाल तुम्ही? चौधर साहेबांशी आपण बोलूया. चौधर साहेब, अतिशय कडक तुम्ही बंदोबस्त ठेवलेला आहे. पत्रकारांना सुद्धा मोबाईल अलाउड केलेला नाही. यावेळेस एवढं कडक वातावरण का?
आता ही विधानसभेची मतमोजणी आहे आणि चुरशीची मतमोजणी आहे आणि निवडणूक निवडणूक आयोगाच्या नॉर्म्स प्रमाणे आम्ही त्याची त्याचं का पालन करत आहोत. आम्हाला तहसीलदार आर ओ मॅडम यांनी सांगितलेलं आहे की फक्त बारा लोकांना मोबाईल अलाउड आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही पत्रकार असतील किंवा उमेदवार असतील किंवा उमेदवाराचे प्रतिनिधी असतील, काउंटिंग प्रतिनिधी असतील, यांना सर्वांचे मोबाईल आम्ही बाहेर ठेवायला लावलेले आहेत. आणि फक्त उमेदवारांचे जे मोबाईल आहेत त्यासाठी इथे एक पेंडॉल केलेला आहे. त्यांना मोबाईल तिथे जमा करावा लागणार आहे आणि त्यांनाच मग काउंटिंग रूममध्ये आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. आता यामध्ये बंदोबस्त जवळजवळ आम्ही तीन टप्प्यामध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये पार्किंग व्यवस्था आहे, नंतर गे गेटवरती मोबाईल चेकिंगची व्यवस्था आहे आणि त्याचप्रमाणे स्ट्रॉंग रूमच्या मेन दरवाजाला एक बंदोबस्त लावलेला आहे. आता बंदोबस्तामध्ये जर विचार केला आपण तर एक dysp, दोन P P I senior P I आहेत आणि चौदा P S I A P I आहेत आणि सत्त्याण्णव अंमलदार आहेत आणि त्याचप्रमाणे रॅपिड ॲक्शन फोर्स आहे. आणि ह्या स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणीच्या ठिकाणी बी एस एफचे जवान काही लावलेले आहेत, त्याचप्रमाणे हरियाणा पोलीस लावलेले आहेत आणि त्याच्या बाहेर एस आर पी लावलेले आहे. असे तीन कडे केलेले आहे आम्ही आणि हा मोठा तगडा बंदोबस्त आहे. नागरिकांना आम्ही असं आवाहन करत आहे की कोणीही कायदा हातामध्ये घेऊ नये. कायदा जो कोणी हातात घेईल त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, माग आता आम्ही आतापर्यंत अनेक निवडणुका पाहिल्या, हे गेटच्या बाजूला कार्यकर्ते जल्लोष साजरा करायचे, या वेळेला मात्र तुम्ही कार्यकर्त्यांना खूप दूरवर ठेवलेलं आहे. एवढं कडक का?
कारण निवडणूक आयोगाचे जे काही नॉर्म्स आहेत त्याप्रमाणेच आम्ही तो बंदोबस्त लावलेला आहे पोलीस प्रशासनाने. आणि कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पार्किंगच्या जागेवरती सुद्धा तुम्ही ऐकू शकतात. तुम्ही इथे जर कॅमेरा फिरवला तर ब- जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाऊडस्पीकर लावलेले आहेत, इथे वरती लावलेले आहेत. म्हणजे नागरिकांना मोबाईलमध्ये युट्यूबला सुद्धा माहिती मिळणार आहेत. नंतर लाऊडस्पीकरच्या अलाउन्स केल्यानंतर संपूर्ण माहिती कमीत कमी एक ते दोन किलोमीटर पर्यंत आवाज जाईल. त्यामुळे सर्वांनी सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून पार्किंगमधून सुद्धा ऐकलं तरी तुम्हाला ऐकायला येईल निकालाचे आणि काउंटिंगचे जे काही रिझल्ट्स आहेत, फेरीज आहेत, त्या सगळ्या ऐकायला मिळतील.
तर या ठिकाणी दोन वाजेपर्यंत सगळं मतमोजणी संपू शकते. एखादा उमेदवार, एखादा कार्यकर्ता, एखादा पत्रकार, एखादा पोलीस कर्मचारी त्याला भोवळ आली, चक्कर आली किंवा आरोग्याचा काही प्रश्न निर्माण झाला तर इथं अँब्युलन्सची काय व्यवस्था केली का?
त्याच्यामध्ये इथे चार ते पाच अँब्युलन्स ठेवलेले आहेत. लाईट गेली तर जनरेटरची सोय केलेली आहे प्रशासनाने. त्याचप्रमाणे नगरपालिका यांची एक अँब्युलन्स पण ठेवलेली आहे, डॉक्टर आहेत, सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे प्रशासनाकडून.
पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर एकशे पंच्याण्णव मतदारसंघ अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन झालंय म्हणून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तुमचं कौतुक केलेलं कसं पाहता?
आता आम्ही आमचं कर्तव्य पार पाडत आहोत. काउंटिंग ह्याला सॉरी मतदानाची जी प्रक्रिया झाली जिल्हा तालुक्यामध्ये, तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची एन सी अथवा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. चोख बंदोबस्त होता, सगळीकडे सी I S एफचे लोक होते, आमचे एस आर पीचे लोक होते, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी, अधिकारी, patrolling, sector patrolling, zonal patrolling लावलेल्या होत्या. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. हे आमचं कामाचं प्रशस्तीपत्रक आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
जुन्नर एकशे पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीला सुरू सुरुवात झालेली आहे. प्रशासनाने अतिशय योग्य पद्धतीने नियोजन केलेलं आहे. कार्यकर्त्यांना यावेळेस दूरवर त्याचा आनंद घ्यावा लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या जुन्नरच्या प्रशासनासंदर्भामध्ये चांगल्या प्रकारे समाधान व्यक्त केलेलं आहे. जुन्नरची छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याबाबतची आपण सगळे काळजी घेऊया, प्रशासनाला सहकार्य करू. त्याचबरोबर या ठिकाणी एखाद्याला चक्कर आली किंवा काही आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर चार अँब्युलन्स सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. आपण सगळ्यांनी निवडणूक आयोगाला सहकार्य करूया आणि लोकशाहीचा हा उत्सव आनंदाने पार पाडूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Lenyadri.